भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो आणि उद्या सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिन त्यांच्या पूर्वसंध्येला बाबासाहेबांच्या विचारांची भीमज्योत या ठिकाणी प्रकाशित झाली आहे. मी या ठिकाणी पुन्हा एकदा बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करतो. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मूलमंत्र बाबासाहेबांनी दिला आणि भारताची सार्वभौम घटना, संविधान बाबासाहेबांनी लिहिलं आणि त्या संविधानाच्या आधारावर, घटनेच्या आधारावर आपल्या देशाचा कारभार चालतो आणि सर्वसामान्य माणसाला अगदी शेवटच्या घटकापर्यंत न्याय पोचला पाहिजे. दलित, शोषित, पीडित घटक समाजाच्या मुख्य प्रवाहात आणला गेला पाहिजे. यासाठी बाबासाहेबांनी जे काही अतोनात प्रचंड कष्ट घेतले ते आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि बाबासाहेबांनी आपल्या भारताची घटना जी लिहिली, अनेक जगातल्या अनेक देशांच्या घटनेचा अभ्यास करून जगामध्ये सगळ्यात सर्वोत्तम अशी घटना बाबासाहेबांनी लिहिली आणि त्यामुळे आपला भारत देश प्रगत चालू आहे. सर्वसामान्य साध्या साधा माणूस, सर्वसामान्य माणूस देखील उच्च पदापर्यंत पोहोचतोय बाबासाहेबांच्या विचारांमुळे आणि घटनेमुळे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा या ठिकाणी बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करतो आणि भीमज्योत ही कायम विचारांची तेवत राहील आणि यासाठी आपल्या आज काही शुभेच्छा द्यायचा विषय नाही आहे, आज दुःखाचा दिवस आहे आपला आणि म्हणून पुन्हा एकदा मी विनम्र अभिवादन करतो आणि बाबासाहेबांचे विचार पुढे न्यायचे आणि हीच खरं म्हणजे बाबासाहेबांनी जे काही आपल्याला घटनेच्या माध्यमातून जे विचार बहाल केले ते या विचारांची भीमज्योत अशी धगधगत राहील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.